हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो व्लॉग आहे लग्न सराई स्पेशल साडी शॉपिंग व्लॉग आहे आणि आजच्या व्लॉगमध्ये मी आपणाला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार चिंचवड शाखेमध्ये. आणि आज आपण यांच्याकडचं लग्न सराई स्पेशल बस्ता साडी सेल महोत्सवमधलं खूप सुंदर असं स्वस्त मस्त आणि प्युअर सिल्क साड्यांचं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. तर आता आपण शोरूमच्या आतमध्ये जाऊयात आणि यांच्याकडचं कलेक्शन एक्सप्लोअर करूयात. चला.
तर चला आपण सुरुवात करूया. आता लगनसराई चालू झालेले आहेत आणि आपल्या इथे कसं आधी दसरा दिवाळीचे ऑफर होते, आता या महिन्यापासून आपण चालू केले हे लगनसराई महामहोत्सव साडीचा सेल. तर त्याच्यामध्ये काय काय असणार तुम्हाला दाखवतो. पहिलं सगळ्यात पहिलं बघा, ही गार्डन सिल्क साडी आहे, जे आपण डेली यूजला म्हणा की कोणाला आपल्याला गिफ्ट द्यायची आहे, एकदम सुंदर साडी असती. अशी टर्की सिल्क, काय जण टर्की सिल्क म्हणतात. आता या साडीची किंमत तुम्हाला मार्केटमध्ये जवळजवळ 350-400 अशी रेंज असती, पण आपल्याकडे ही साडी भेटणार आहे तुम्हाला फक्त 250 रुपयाला. त्याच्याबरोबरच तुम्हाला हे साड्या तुम्ही समजा कमीत कमी 25 साड्या तुम्हाला घ्याव्या लागेल. 25 साड्या तुम्ही हे घेतल्या त्याच्यावर 25 ब्लाऊज तुम्हाला एकदम फ्री भेटणार आहेत. हे जेवढं पण आपण साडी आता तुमच्या समोर ठेवलेले आहेत ह्याच्यामधलं तुम्ही कोणतीही साडी घेतली मानापानाची, त्याच्यावरती तुम्हाला ब्लाऊज एकदम फ्रीमध्ये भेटणार आहे. ते पण चांगल्या क्वालिटीचं ब्लाऊज आहे, असं पॅक बंडल आहे, 25चा बंडल येणार आहे हा. 25 साड्या घेतली की एक बंडल तुम्हाला एकदम मुफ्तमध्ये.
25 पेक्षा कमी भेटलं घेतलं की नाही भेटणार?
नाही, 25 पेक्षा कमी नाही, कमीत कमी 25 साड्या परचेस करायचे. त्याच्या पुढे किती घ्या तुम्ही, 40, 50, 100, 200. त्यानंतर बघा ही लेस पट्टी सुरत साडी आपली कॅटलॉग पीस. हे बघा, हे पण ब्रँडेड साडी आहे. साडीची लांबी रुंदी बघा तुम्ही, सुंदर साडी आहेत एकदम. आणि असं बघा बॉक्समध्ये पॅकिंग येणार आहे, कॅटलॉग पीस आहेत. आणि प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला 10 ते 12 कलर असं बघायला मिळेल वेगळं वेगळं या साड्या. याची किंमत आहे बघा 475 रुपये, पण आपण देणार आहे 250 रुपयाला. आणि त्याच्यावरती पण तुम्हाला ब्लाऊजचा एक बंडल फ्रीमध्ये. त्याचा पुढचा आहे बघा हा डोला सिल्क म्हणून थोडा साडीचं नाव आहे. हे बघा, याच्यामध्ये लाइनिंग असं जरीची लाइनिंग येणार आहे. हे बघा, हे 490 रुपयाची साडी आहे, कॅटलॉग पीस आहे. हे पण तुम्हाला असं बॉक्समध्ये येणार आहे. याची किंमत आहे आपल्याकडे 260 रुपये फक्त. 490 रुपयाची साडी फक्त 260. आणि त्याच्यावरती तुम्हाला 25 साड्यावर 25 ब्लाऊज एकदम फ्री. त्याचा पुढचा पॅटर्न आहे बघा लिनन कॉटन. हे बघा, असं पाऊसमध्ये एकदम सुंदर पाऊसमध्ये देणार तुम्हाला. आणि हे सगळं आपलं एकदम मिलचे रेट सांगतोय, जे आम्ही दुकानदारला देतो विकायला तोच रेट इथे कस्टमरला आहे. हे लिनन कॉटन साडी आहे, हे किंमत आहे ताई 475 रुपये, पण आपण ह्याची स्पेशल आता आपल्याकडे लगनसराई सेल चालू आहे म्हणून एक फक्त 250 रुपये. ह्याच्यावरती पण तुम्हाला 25 साड्यावर 25 बंडल असं म्हणजे 25 ब्लाऊजचा एक बंडल फ्रीमध्ये भेटणार आहे. त्याचं पुढे बघा, आता कोणाला अशा सुरतवाल्या साड्या नको आहे, काटापदराची साड्या पाहिजे, तर हे ईश्वरी सिल्क म्हणून आपलं एक आपलंच मिलचा माल आहे.
हे बघा, लांबी रुंदीला काही प्रॉब्लेम येणार नाही साड्यांना. एकदम सुंदर साडी आहे. बनारसी सिल्क कॉटन म्हणतात ह्याला काही जण. या साडीची किंमत आहे 665 रुपये, पण आपण देणार आहे तुम्हाला 350 रुपयाला फक्त. बनारसी सिल्क कॉटन, एकदम चापून चोपून बसते साडी. आणि हे 25 साड्या घेतल्या, ह्याच्यावर पण तुम्हाला 25 ब्लाऊज एकदम फ्रीमध्ये. त्याचा पुढचा पॅटर्न आहे बघा, linen cotton, Banarasi linen cotton. हे बघा, विथ ब्लाऊज पीस येणार आहे हे पण. या साडीची किंमत आहे ताई 475. हे पण आपण ठरवलेत फक्त 250 रुपयाला. मानापानामध्ये म्हणजे द्यायला एक नंबर साडी आहे. या साडीवरती पण तुम्हाला ब्लाऊजचा बंडल एकदम फ्रीमध्ये भेटणार आहे. तुम्ही 100 साड्या घेतले तर 100 ब्लाऊज फ्रीमध्ये भेटेल तुम्हाला. तर हा होता मानपानचा कलेक्शन आणि ह्याच्यामध्ये अजून भरपूर आपल्याकडे पॅटर्न आहे. सगळं व्हिडिओमध्ये दाखवणे पॉसिबल होत नाही, त्यामुळे थोडं थोडं आपण सॅम्पल दाखवले. म्हणजे आम्हाला काय म्हणायचं आहे की तुम्ही मानापानाच्या साडी आमच्याकडनं घेतले ना, तर त्याच्यावर तुम्हाला ब्लाऊजचा खर्च करायची गरज नाही. ब्लाऊज तुम्हाला हमी देणार आहे. तर पुढचा पॅटर्न बघतोय ताई. बघा, आता आपल्याला कसं आहे, हलक्या मानापानाच्या साड्या झाल्या. आता ही साडी आहे ओरिजिनल बेंगलोर, आपल्याच मिलची आहे, डोला सिल्क, जे मार्केटला तुम्हाला 1200 1300 अशी रेंजमध्ये साडी भेटते. पण आपल्याकडे आपण लगनसराई महामहोत्सव सेल आणलेला आहे. 890 रुपयाला तुम्हाला सिंगल पीस आहे आणि 1500 रुपयाला दोन साड्या भेटणार आहे. हे जोडी ऑफरमध्ये 890ला सिंगल पीस, 1500 रुपयाला जोडी.
मस्त.
ओरिजिनल डोला सिल्क. लग्नात कोणाला वाटायला आपल्याला पाहिजे, चांगली साडी साडी पाहिजे की बाबा आम्हाला चांगले कलर म्हणजे बेंगलोर सिल्क मधले घ्यायची आहे, तर एक नंबर पॅटर्न आहे. 890ला सिंगल आणि 1500ला जोडी. आणि त्याच्यात कलर बघा. आणि त्याच्यामध्ये दोन प्रकार असतं बघा. ज्यांना बुट्टीमध्ये पाहिजे बुट्टी आहे आणि असं भरलेली पाहिजे जाल डिझाईन मध्ये, तर ही पण आहे. दोन्ही कलर आपल्याकडे म्हणजे कलर बघा तुम्ही, 10 ते 12 कलर अवेलेबल असतात. ओरिजिनल डोला सिल्क नाही बघा, गडवाल सिल्क. हे आपलं स्वतःची मिलची साडी आहे ताई. याची मार्केटमध्ये किंमत आहे तुम्हाला 2,500 ते 3,000 रुपये या साडीची तुम्हाला किंमत पे करावी लागेल. कुठे पण, आमचं बोलण्यावर नाही, तुम्ही रेट चेक करायची. तर हे बघा, एकदम नवीन साडी आहे, ओरिजिनल गडवाल आहे. ही 2800 रुपयाची गडवाल आपण सध्या ऑफरमध्ये काढलेली आहे फक्त 1490 रुपये.
मस्तच.
एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे, ओरिजिनल गडवाल आहे. 2800 ते 3000, 3200 अशी रेट असती, तुम्ही चेक करायची. पण आपल्याकडे ही मिळेल तुम्हाला फक्त अर्धे किंमतमध्ये, 1490 रुपये.
गडवाल सिल्क.
कलर पण छान आहे.
कलर कॉम्बिनेशन बघा ना त्याच्यात, बघा 10 कलर आहेत, एक ते बडकर एक कलर आहे. हे पुढचा पॅटर्न आहे राजलक्ष्मी पॅटर्न आहे. सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि प्रत्येक आपलं म्हणजे जेवढं कस्टमर येतं, जेवढं म्हणजे त्यांना तोंडावरच असतात, राजलक्ष्मी पॅटर्न आपल्याकडे आहे का. तुम्हाला दुसरी ठिकाणी राजलक्ष्मीची फक्त ही डिझाईन बघायला मिळेल. पण राजलक्ष्मीमध्ये बघा एक ॲडिशनल डिझाईन टाकली आहे. बुट्टा आतला आपला कोयरीचा बुट्टा आहे आणि बॉर्डरवरती बघा असं सुंदर पानाची डिझाईन केली आहे आणि हे तर प्रॉपर राजलक्ष्मीचीच डिझाईन आहे. तर या साडीची किंमत येत आहे 1485 रुपये, पण आपण हे होलसेलमध्ये आपलं एकदम मिल रेटमध्ये देणार आहे तुम्हाला 780 रुपयाला. नाव फक्त लक्षात राहू द्या, राजलक्ष्मी पैठणी तुम्हाला फक्त 780 रुपये.
मस्तच.
आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला बघा डिझाईन 3-4 प्रकारचे डिझाईन आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकमध्ये 8-8 कलर आहे. 1485 रुपयाची ही साडी तुम्हाला मिळणार आहे 780 रुपये फक्त, राजलक्ष्मी पैठणी. आता आपण बघतोय बघा तक्षशिला पैठणी, जे मार्केटला तुम्हाला 800, 900, 1000, 800, 900 या रेंजमध्ये असतात, पण आपल्याकडे हे धमाकादार ऑफरमध्ये आणलेली आहे 590ला सिंगल पीस आणि 1000 रुपयाला 2 पैठणी. तर ह्या ऑफरचा तुम्हाला जर फायदा घ्यायचा तर लवकर लवकर आपली जे जवळचे ब्रांच आहे कुठे पण पुण्यामध्ये जेवढे ब्रांच आहेत आपलं तळेगाव, काशरवाडी, काळेवाडी, रविवार पेठ, चिंचवड, के के मार्केट, सगळीकडे तुम्हाला हे 1000ला 2 पैठणी भेटणार आहे. लिमिटेड ऑफर आहे, लिमिटेड स्टॉक आहे, तर लवकर या. आता आपण बुरबेरी सिल्क, हे खूप म्हणजे धमाल करणारी साडी आहे ती ऑफरमध्ये. तर ही बुरबेरी सिल्क आपण मार्केटला गेलो ना ताई तुम्हाला 700, 800 असे तुम्हाला रेंजमध्ये साडी ही भेटणार आहे. त्याच्यात बघा असं ब्रोकेटचं ब्लाऊज असणार आहे. हे बघा असं हा ब्लाऊज आहे. या साडीची किंमत आहे ताई 935. तसं आमची पण MRP तशीच आहे, पण आपण देणार आहे तुम्हाला हे फक्त 490 रुपये. हे 935 रुपयाची बुरबेरी सिल्क तुम्हाला भेटणार आहे फक्त 490 रुपये.
सगळ्यात स्वस्त,
एकदम सुंदर साडी आहे आणि चापून चोपून साडी बसणारी साडी आहे बघा, एकदम सुळसुळीत कापड आहे त्याचा, 935 रुपयाची साडी फक्त 490 रुपये.
फुगणार नाही. मस्त.
ओरिजिनल बनारसी ब्रोकेट सिल्क, त्याच्यामध्ये बघा बॉर्डरमध्ये असं मीनाचं काम केलेलं आहे चांगला आणि पूर्ण एकदम भरलेली साडी असणार आहे, विथ ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट त्याचा पदर येणार. हे बघा ही original Banarasi brocade silk with blouse piece आहे. आता मार्केटची याची रेट तुम्हाला 950, 1000, 950, 1000 या रेंजमध्ये साडी असते, पण आपल्याकडे मिळेल फक्त तुम्हाला 900 रुपयाला 2 साडी.
वाव, मस्त.
म्हणजे 900 रुपयाला जोडी बनारसी ब्रोकेट सिल्क. कोणाला आपल्याला मानापानाचं म्हणजे लग्नाचं खरेदी करायचं तर एक नंबर साडी आहेत. 900 रुपयाला तुम्हाला 2 साड्या बसतायत, ज्याची मार्केटलाच किंमत तुम्हाला 850, 900 रुपये आहेत. आपल्याकडे 900 रुपयाला तुम्हाला 2 साड्या बनारसी ब्रोकेट.
तर आता पुढचा पॅटर्न बघतोय आपण. हे पण बनारसी सिल्क आहे, ओरिजिनल बनारसी सिल्क, जे मार्केटला तुम्हाला 2000, 2200, 2300 अशा रेंजमध्ये साडी असतात. पण आपण लगनसराई महामहोत्सव सेलमध्ये आणलेली आहे फक्त 1690 रुपयाला. ही 2200 रुपयाची साडी तुम्हाला द्वारकादास शामकुमार कुठलीही जवळची ब्रांचमध्ये व्हिजिट करा, 1690 रुपयाला. आणि त्याच्यामध्ये कमीत कमी 5 ते 7 डिझाईन असणार आहे आणि त्या डिझाईनमध्ये बघा एवढं कलर असणार आहे. 10 ते 12 कलर असतात आणि एकदम सुंदर चापून चोपून बसणारी साडी आहे. 2200 रुपयाची बनारसी सिल्क तुम्हाला भेटणार आहे फक्त 1690 रुपये. एकदम सुंदर साडी आहे बघत. आणि जे आता पॅटर्न बघतोय, ही हेडलूम कलांजली पैठणी आहे, जे मार्केटला तुम्हाला 5,500, 6,000 कमीत कमी किंमत असती सेमी पैठणीची. ही पैठणी आपल्याकडे तुम्हाला भेटणार आहे फक्त 3090 रुपयाला. 5,500ची हेडलूम कलांजली तुम्हाला 3090ला. आणि त्याच्याबरोबर इकडे कांजीवरम बघा, ही पण ओरिजिनल कांजीवरम आहे, जे मार्केटला तुम्हाला 7,000, 7,500 अशी रेंजमध्ये असतात. हे आपल्याकडे मिळेल तुम्हाला म्हणजे फक्त 4290 रुपये. 6900 आपली MRP आहे, पण आपण आता ऑफरमध्ये ठरवले त्याला 4290. तर त्याच्यामध्ये अजून तुम्हाला बुट्टी व्हेरिएशन पाहिजे ना, भरपूर प्रकारचं आहे आपल्याकडे बुट्टी आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा, या हिशोबाने असं सगळं कलर येतील. ही ओरिजिनल हेडलूम कलांजली आहे. तशी कलांजली 1000 रुपयाला पण भेटते, पण ही हाताने बनवलेली पैठणी आहे. त्याची लांबी रुंदी बघा तुम्ही.
मस्त.
आणि शेवटपर्यंत आपला एक सारखं बुट्ट येणार आहे. हे बघा. हे वरमाई साडी आहे स्पेशल, आता लग्न सराई चालू आहे. हे बघा.
मला वाटतं सिल्क साड्या आपल्याकडे स्वस्त मिळतात.
ब्लाऊज मोठा आहे. हो, आता हे साडी ताई नेसली ना, मग जे प्युअर कलांजली असते ना, 18,000, 20,000, सेम तुम्हाला लुक देणार आहे सेम.
फारच सुंदर, मस्त.
हे बघ, एकदम सुंदर आहे वरमाई कलर आणि सगळं ह्याच्यात मेन मेन कलर बनवतो आपण. जांभळा आहे, रामा आहे, हिरवा आहे. हे बघ.
मस्त.
फक्त 3090 आणि ही कांजीवरम पाहिजे तुम्हाला 4290. आणि आपला स्वतःचा मिलचा माल आहे, या रेटमध्ये कुठेच भेटणार नाही. तुम्ही ट्राय करा आणि मग आपल्या साडीची इथे येऊन रेट बघा. आता ताई लगनसराई सुरू झाली आहे, त्यामुळे आपण आता जे बनारसी शालू तुम्हाला जे मार्केटला 15, 20, 22 या रेंजमध्ये ओरिजिनल प्युअर सिल्क बनारसी हा ते जे शालू भेटते, ते शालू आपण ह्याच्यात एडिशनल काय लावलंय ताई, हे बघा. हे तुम्ही पट्टी बघताय, लेस पट्टी, कटवर्कची बॉर्डर, हे आपण एडिशनल लावली आहे आणि प्लस त्याला डिझायनर ब्लाऊज टाकलाय. तर हे 22,000चं शालू आपल्याकडे मिळणार आहे तुम्हाला फक्त 22,990. आपली तुम्हाला कोणत्याही ब्रांचला व्हिजिट करा, द्वारकादास श्यामकुमार PCMC किंवा आपल्या रविवार पेठ, वाघोली, हडपसर, तळेगाव, काशरवाडी, काळेवाडी, के के मार्केट, या सगळ्या ब्रांचला तुम्हाला हे शालू भेटणार आहेत. एकदम सुंदर. आता लगनसराई चालू आहे, नवरीसाठी एक नंबर शालू आहे. ओरिजिनल बनारसी आहे, कुठेच इकडे तिकडे बघायची गरज नाही. डायरेक्ट द्वारकादास श्यामकुमारला व्हिजिट करा. 22,000चा शालू 12,990ला परचेस करा.
ताई, आता आपण बघतोय कंची. म्हणजे कंची साडीशिवाय लग्न नाही. कंची साडी पाहिजेच लग्नामध्ये. तर ह्या कंची सिल्कची जे मार्केटला तुम्हाला हे हेडलूम आहे सगळे, ठीक आहे, प्युअर सिल्क आहे. मार्केटला जे 22, 23, 24 असला तुम्ही कंच्या परचेस करतात, ते ओरिजिनल कंची आपल्याकडे मिळेल द्वारकादास श्यामकुमार चिंचवड ब्रांचला 15,970 रुपयाला.
फक्त.
आणि प्लस तुम्हाला 3% कॅशबॅक पण भेटणार आहे. प्लस पिको फॉल फिनिशिंग हे सगळं आम्ही करून देणार आहेत. आणि जर तुम्हाला साडीला अजून थोडा आरी वर्क वगैरे आले तसले पण पॅटर्न पाहिजे तर याच्यामध्ये ते पण पॅटर्न आहेत आपल्याकडे. हे सगळं कंच्याचं तुम्ही कलर बघा, मॅचिंग बघा, एक ते बडकर एक मॅचिंग आपण आणलेलं आहे बनवून. आपलं स्वतःच्या मिलचा कंचा आहे ते, जे मार्केटला 20 प्लस रेट आहे, 22, 23, 24, पण आपल्याकडे 15,900ला ओरिजिनल कंची. आता ताई, हा पॅटर्न बघतोय आपण, साऊथ इंडियन टिश्यू गडवाल. ही ओरिजिनल हँडमेड साडी आहे टिश्यू गडवाल, जे मार्केटला तुम्हाला 40,000, 50,000 या रेंजमध्ये साडी आहे बघायला मिळतात. चेक करायची म्हणजे एकदम म्हणजे ज्याचं दुकानाचं नाव चांगलं असतं ना, मोठं मोठं, आता मी नाव कोणाचं सांगत नाही, तिथे जाऊन या साडीचे रेट चेक करा. आता हे 40,000 वाली गडवाल आपल्याकडे मिळेल तुम्हाला 24,900ला फक्त आणि प्लस 3% कॅशबॅक. पिको फॉल फिनिशिंग आणि पदराला नेट हे सगळं आम्ही लावून देणार आहेत. हे 40,000ची गडवाल तुम्हाला मिळेल फक्त 24,900 रुपये. धमाकादार ऑफर आणलाय, लगन सराई चालू आहे म्हणून आपण लाडके तयासाठी ज्याचं जसं लग्न ठरतं पटकन द्वारकादास श्यामकुमारला व्हिजिट करायचं, द्वारकादास श्यामकुमार चिंचवड ब्रांचला. आणि या गडवालचा तुम्ही फायदा घ्या, एकदम सुंदर साडी आहे, ओरिजिनल टिश्यू गडवाल. आणि याच्यामध्ये तुम्हाला मुनिया बॉर्डर पाहिजे बघा, तसं असं भरलेली बॉर्डर पाहिजे किंवा असं बघा गेप टर्निंग मध्ये पाहिजे, तर सगळं पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि कलर बघून घ्या, सगळं टिश्यू मध्ये गोल्डन बेस मध्ये कलर येणार आहेत. एकदम सुंदर पॅटर्न आहे. 40,000ची गडवाल फक्त 24,900ला आणि प्लस 3% कॅशबॅक. मग आपल्या घरात देखतासाठी सुंदर ऑफर. आता तुम्ही बघा, हा वरमाई कलांजली पैठणी बघताय, वरमाई कलर. आता हे पैठणी तुम्ही मार्केटला परचेस करायला गेले ना, सगळे हेडलूम पैठणी आहेत. तुम्हाला 22,000, 23,000, 24,000 या रेंजमध्ये हे सगळं पैठण्या भेटणार आहे. ओरिजिनल हेडलूम आहे. पण आपण आणलेले बघा, आता माझा हात तुम्ही जे बघताय कडियल पैठणी, ही 22,000ची पैठणी आहे, पण आपल्याकडे मिळेल तुम्हाला 14,900 रुपयाला. आणि माझे इथं या साईडला बघताय बघा, ओरिजिनल कलांजली, जे 24,900 किंमत आहेत, पण आता सध्या लगनसराई ऑफरमध्ये ठरवली आहे पण 17,900 रुपये ओरिजिनल कलांजली. त्याच्यामध्ये तुम्हाला जर कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे तर कॉन्ट्रास्टमध्ये पण मिळेल आणि कलरची भरमार आहे. एनी टाइम आपल्याकडे तुम्हाला एवढे कलर बघायला मिळेल, कधीच कलर शॉर्ट होणार नाही. ही कडियल पैठणी, काही जण ह्याला बालगंधर्व पैठणी म्हणतात, एकदम सुंदर पैठणी आहे. 22,000ची पैठणी 14,990 रुपयाला फक्त.
ते कुठलेही आपल्या जवळचे ब्रांचला व्हिजिट करा. तळेगाव, चिंचवड, के के मार्केट, रविवार पेठ, वाघोली, हडपसर, सगळ्या ब्रांचला तुम्हाला हे आपलं पॅटर्न अवेलेबल आहेत. आणि सध्या एक महिन्यासाठी एकदम धमाकेदार ऑफर आणलेले आहेत. आणि प्लस तुम्हाला जे रेट आहे त्या रेटवरती तुम्हाला 3% कॅशबॅक सुद्धा भेटणार आहे. तर लवकर लवकर द्वारकादास श्यामकुमार जवळच्या ब्रांचला व्हिजिट करा. आणि आता आपण दाखवतोय लगन सराईचा स्पेशल महामहोत्सव साडी सेलचं, म्हणजे काय काय ऑफर असते आपल्याकडे ते. आता हे बघा, हे बस्त्यामध्ये लागणारी मेन नवरीची साडी, वरबाई साडी म्हणा किंवा त्यांना तेलसाठी साडी पाहिजे हे ते. आणि आता ट्रेंडिंगमध्ये पिस्टल कलर, लाइनिंग, मुनिया बॉर्डर, सगळे आपल्याकडे पॅटर्न अवेलेबल आहेत. आणि ह्याची तुम्ही सगळ्यांना माहिती आहे की मार्केटला आपण हे साडी घेतली कोणत्याही दुकानात तर तुम्हाला 40,000, 50,000, 35,000 असे पे करावं लागतं. पण आपल्याकडे हे हेडलूम साड्या भेटणार आहे तुम्हाला 20,000 पासून. आश्चर्य वाटत असेल की एवढं स्वस्त का, कारण हे आमचं स्वतःचं म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगची साडी आहे, म्हणून तुम्हाला कमीत कमी 40%चा तुम्हाला इथं फायदा होणार आहे. जे 40,000, 50,000 ज्या रेंज हे साडी आहे सगळं हे आपल्याकडे 20,000 पासून चालू होते. तर लवकर लवकर द्वारकादास श्यामकुमार आपल्या जवळचे ब्रांचला व्हिजिट करा आणि या ऑफरचा फायदा घ्या. आणि प्लस तुम्हाला 20,000 पासून साड्या चालू होणार आणि 3% कॅशबॅक पण भेटणार, प्लस पिको फॉल फिनिशिंग हे सगळं तुम्हाला करून भेटणार. आता माझ्या हातात जी साडी आहे तुम्हाला 54,000, 55,000 अशी या रेंजमध्ये भेटते, पण आपल्याकडे ही साडी मिळेल तुम्हाला फक्त 33,000. इकडे बघा ही 20,000, हे बघा ही 22,000, आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे 20,000 पासून चालू होणार आहे सगळं पॅटर्न. आता ताई आपण बघतोय, आता लग्नाची सीझन चालू झाली आहे, तर हा wedding collection south Indian tissue silk, पूर्ण हँडमेड साडी आहेत. प्लस त्याचं पूर्ण जे ब्लाऊज बघतोय ना आपण, सगळं म्हणजे काहीवर जरदोशी वर्क आहे, काहीवर हँड वर्क आहे. हे सगळं जर प्युअर टिश्यू मधले आहे, नुसते प्लेन साडी घेतली ना ताई तर 10 ते 12 हजार रुपये लागतात प्लेन ओरिजिनल टिश्यू घेतलं तर लग्नामध्ये. आपण देणार आहे ते 7,490 मध्ये. बघा एकदम सुंदर साडी आहे, तुम्हाला पूर्ण ब्लाऊज असं पूर्ण भरलेला येणार आहे, एकदम हँडवर्क. नुसतं ब्लाऊजला असं वर्क करायला गेलो ना मग कुठल्याही दुकानात जावा तुम्हाला 7 ते 8 हजार रुपये नुसतं वर्कचं म्हणजे पे करावं लागतात. पण आपण तुम्हाला 7,400 मध्ये देणार आहे original south Indian tissue silk. जे लग्नामध्ये मेन नवऱ्याची एक साडी असते ती काही जण शालू म्हणून पण वापरतात. एकदम सुंदर साडी आहे, original south Indian tissue silk, 7,400 पासून आपल्याकडे चालू होते आणि प्लस 3% कॅशबॅक. तर हे ऑफरचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे तर लवकर द्वारकादास श्यामकुमार कुठलीही ब्रांचला व्हिजिट करा, या ऑफरचा फायदा घ्या. ताई आता बघतोय आपण लगनसराई स्पेशल महामहोत्सव सेलमध्ये south Indian tissue silk original handloom sari आहेत. पहिला आपण बघितली आरीवर्कवाली, हे विदाऊट आरीवर्क आहेत, ज्याची रेंज आपल्याकडे चालू होणार आहे तुम्हाला 8,900 पासून. आता ह्याच्यामध्ये बघा माझ्या हातात जी साडी बघते ही 19,000ची आहे, पण आता ऑफरमध्ये देणार आहे आपण 13,900ला. आता ही बघा ही म्हणजे 22-23 या रेंजच्या साडी आहे ते सगळं. पण ही जर तुम्हाला भेटणार आहे 16,900. इकडे बघा, ही 35,000ची साडी आहे, पण आपल्याकडे आता मिळेल तुम्हाला 29,000ला. म्हणजे याच्यामधून तुम्हाला टिश्यूमध्ये पाहिजे तर आपल्याकडे 8,900 पासून चालू होत आहेत आणि 40-50 हजारापर्यंत तुम्हाला टिश्यू बघायला मिळेल आपल्याकडे. आणि हे सगळं South Indian original tissue silk आहे. आणि आपली रेट कुठे पण तुम्ही चेक करायची. प्लस ज्या रेटमध्ये तुम्ही साडी परचेस करणार त्या रेटवरती तुम्हाला अजून 3% कॅशबॅक सुद्धा आहे. पिको फॉल फिनिशिंग हे सगळे आम्ही करून देणार आहे, पदराला नेट लावून देणार आहेत. तर लवकर लवकर आता सीझन चालू आहे लग्नाची, तर लवकर लवकर व्हिजिट करा आपलं जवळचं द्वारकादास श्यामकुमार चिंचवड ब्रांचला आणि या ऑफरचा फायदा घ्या. ताई, आज आणले आपण लाडक्या तायासाठी इरकलचं खजाना. आता तुम्ही इरकलचा कलर बघू शकता, एवढं कलर कोणत्याही दुकानात अवेलेबल नसतं, कारण आपली स्वतःची मिल आहे म्हणून आपण बनवतोय. आता तीन प्रकार आहे बघा इरकलमध्ये. माझा आता तुम्ही बघता बघा बुट्टी प्लस बिग टेम्पल बॉर्डर आणि मध्ये बघा आपल्या स्टॅच्यूला नेसवलेली चेक्स प्लस बुट्टा आणि तिकडे बघा पूर्ण प्लेन इरकल. तर तिन्ही साड्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर बघायला मिळेल. आणि सध्या आपण धमाकादार ऑफरमध्ये इरकल आणलेले आहेत. आता प्लेन इरकल बघा, तुम्हाला मार्केटला 10, 9, 9, 10 असे रेंजमध्ये भेटतो, आपल्याकडे 7,990. प्लस माझ्या हाताकडे तुम्ही बघताय बघा, हे बुट्टी इरकल, ह्याची किंमत 11,900. हे हेडलूम आहेत, पण आपल्याकडे मिळेल तुम्हाला 8,990ला. प्लस ही चेक्स प्लस बुट्टावाली मिळेल तुम्हाला 10,000ला, म्हणजे 9,900. आणि प्लस 3% कॅशबॅक आणि कलरची भरमार आहेत. तर लवकर लवकर द्वारकादास श्यामकुमार जवळचे ब्रांचला व्हिजिट करा. सगळे ब्रांचला तुम्हाला स्टॉक अवेलेबल आहेत आणि पाहिजे ते कलर मिळेल. तर लवकर लवकर व्हिजिट करा. एक महिन्यासाठी हा इरकलचा खजाना आणलेला आहे, तर लवकर लवकर घेऊन जावा. धन्यवाद.